स्वागत आहे आपल्या मराठी ज्ञानविश्वात. इथे शब्द केवळ ऐकू येत नाहीत, तर ते मनाला भिडतात. इथे केवळ कथा ऐकवल्या जात नाहीत, तर त्या अनुभवल्या जातात. या चॅनलवर आपण ऐकणार आहात वेद, उपनिषदे, पुराणे आणि हिंदू तत्त्वज्ञानातील अमूल्य विचार, तसेच मराठी साहित्य विश्वातील काही निवडक अशा महान कादंबऱ्यांचे सखोल, भावपूर्ण आणि सोप्या भाषेतील ऑडिओ सारांश. आजच्या धावपळीच्या जीवनात वाचनासाठी वेळ काढणं कठीण होत चाललं आहे, पण चिंता नसावी. म्हणूनच या चॅनलच्या माध्यमातून पुस्तकांतील ज्ञान आणि संस्कृतीचा वारसा तुमच्यापर्यंत ऐकण्याच्या स्वरूपात पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. जर तुम्हाला अध्यात्म, तत्त्वज्ञान, इतिहास आणि साहित्य यांची आवड असेल तर हा चॅनल तुमच्यासाठीच आहे. तर सबस्क्राईब करा आणि चला मराठी संस्कृतीच्या आणि ज्ञानाच्या या अनंत प्रवासाला एकत्र सुरुवात करूयात. चला तर मंडळी, आता सुरू करूयात. तर आज आपण काय पाहणार आहोत? भालचंद्र नेमाडे यांची जगप्रसिद्ध कादंबरी कोसला हिचा ऑडिओ सारांश. तर मी सुरू करतोय कोसला. माझं नाव पांडुरंग सांगवीकर आहे. नाव सांगितल्यावर कुणाच्या चेहऱ्यावर काहीच बदल होत नाही, कारण माझ्या नावात काही विशेष असं काहीच नाही. जसं माझ्या आयुष्यातही लोकांना विशेष तसं काहीच दिसत नाही. मी सांगवी गावचा आहे. गाव म्हणजे लोकांना वाटतं माती, शेतं, बैल, विहीर. पण माझ्यासाठी गाव म्हणजे एक ठरलेलं आयुष्य, ठरलेली भाषा, ठरलेली स्वप्न आणि त्यातून बाहेर पडण्याचा गुन्हा. लहानपणी सगळं साधं होतं. आई सकाळी उठायची, चूल पेटवायची, वडील शेतावर जायचे, मी पण शाळेत जायचो. पण मला शाळा कधीच फक्त शाळा वाटलीच नाही. मला प्रश्न पडायचे हो की हे असंच का, हे वेगळं का नाही? आणि हे प्रश्न कुणाला विचारायचे? विचारले की उत्तर मिळायचं, बाबा तू असं करूच नकोस. हळूहळू कळायला लागलं, इथे प्रश्न विचारणं म्हणजे हुशारी नाही, तर ती बंडखोरी समजली जाते. वडील मला पाहायचे तेव्हा त्यांच्या डोळ्यात फक्त अपेक्षा असायच्या. त्या अपेक्षा शब्दांत सांगितल्या जात नव्हत्या, त्या माझ्या अंगावर वजनासारख्या पडायच्या. ते म्हणायचे, तू शिक फक्त. पण शिकायचं म्हणजे काय? मार्क मिळवायचे, नोकरी मिळवायची की पुन्हा स्वतःला हरवून घ्यायचं?
पुढे मी कॉलेजला गेलो. माझं गाव मात्र मागे राहिलं. मी शहरात आलो. शहर मोठं होतं, इमारती उंच होत्या, लोक वेगाने चालायचे, पण कुठं जायचे हे कुणालाच माहीत नव्हतं. कॉलेजमधली मुलं बोलायची राजकारण, समाजवाद, क्रांती, पण मला हे ऐकायला आवडायचं. तरी मी त्यात मात्र नव्हतोच. मी वर्गात बसायचो, लेक्चर ऐकायचो, नोट्स घ्यायचो, पण माझं डोकं कुठेतरी वेगळंच जायचं. मी विचार करायचो, हे सगळं करून शेवटी काय उरतंय? मी तेव्हा हुशारही नव्हतो, मी टॉपही नव्हतो, पण मी विचार करणारा नक्कीच होतो. आणि शेवटी तेच माझं दुर्दैव ठरलं. गावाकडे आलो की लोक म्हणायचे, हा शहरात शिकून आलाय, मोठा झालाय. शहरात असताना लोक म्हणायचे, हा गावाकडचा एक गावंढळ आहे. आणि मी मात्र मध्येच अडकलो होतो, ना इकडचा ना तिकडचा. आई मला पाहायची, तिच्या डोळ्यात प्रश्न असायचे, पण ती कधी विचारायचीच नाही. आईचं मौन मला समजायचं. वडिलांचा राग मला घाबरवून टाकायचा. वडील म्हणायचे, तू शिक, डिग्री घे, नोकरी कर आणि लग्नही कर. हे सगळं ऐकताना मला वाटायचं की हे आयुष्याचं सूत्र आहे का, की समाजाने बनवलेली फक्त एक सवय आहे? पुढे मी एम ए करायला लागलो. लोक म्हणाले छान, पण माझ्या आत मात्र काहीच छान नव्हतं. माझ्या मित्रांना ध्येय होती. कोणाला नोकरी करायची होती, कोणाला लग्न करायचं होतं, तर कोणाला प्रसिद्धी मिळवायची होती. पण माझ्याकडं काय होतं? माझ्याकडे फक्त प्रश्न होते. मी स्वतःशी बोलायला लागलो, कधी रात्री, कधी एकटेपणी, पांडुरंगा, तू काय शोधतोयस र? उत्तर मात्र मिळत नव्हतं. मिळायची ती फक्त शांतता. ही शांतता खूप भयानक होती, कारण ती रिकामी नव्हती, ती नेहमीच प्रश्नांनी भरलेली असायची. मी पुस्तकं वाचायचो, मोठे विचारवंत वाचले, मोठं तत्वज्ञान वाचलं, पण पुस्तकं बंद केल्यावर माझं आयुष्य मात्र पुन्हा तसंच होऊन जायचं. मी समाजात कधी बसतच नव्हतो, पण मी समाजाबाहेरही नव्हतो. मी अपयशी होतो का? हो, कदाचित. पण मी खोटं जगणं नव्हतो जगत, आणि तेच लोकांना सहन होत नव्हतं. मी हळूहळू समजू लागलो, काही माणसं यशासाठी जगतच नाहीत, ती जगतात ती फक्त अस्वस्थतेसाठी. आणि मी त्यातलाच एक आहे.
मी हळूहळू जाणायला लागलो होतो की माझी अडचण अभ्यासाची नाही, माझी अडचण आहे ती बुद्धीचीही नाही, माझी अडचण होती ती जुळवून घेण्याची. लोक जुळवून घेतात, ते परिस्थितीशी, अपेक्षांशी, खोट्या समाधानाशी जुळवून घेतात, पण मी मात्र प्रत्येक वेळी या सगळ्यात अडखळायचो. पुढे माझं एम ए झालं. घरच्यांनी समाधानाचा श्वास घेतला. वडिलांनी कुणाला तरी सांगितलं की मुलगा एम ए झालाय आणि त्या वाक्यात अभिमान होता, पण मला त्यात स्वतःचा आवाजही ऐकू येत नव्हता. डिग्री हातात आली, पण हात मात्र रिकामेच वाटत होते. नोकरी शोधायला सुरुवात केली. खरं तर शोध वडिलांचा होता, मी फक्त अर्ज भरत होतो. मग मुलाखती झाल्या, प्रश्न, त्यांची तयार उत्तरं. मला सगळ्यात जास्त त्रास व्हायचा तो एका प्रश्नाचा, जेव्हा मला विचारलं जायचं तुमचं ध्येय काय? मी काय सांगायचं? की मला ध्येयच नाही, की मला जगण्याची सवय पण नाही. मी उत्तर द्यायचो, मी मेहनत करीन, मी प्रामाणिक आहे आणि मी शिकायला तयार आहे. पण आतून मला माहीत होतं ना की ही उत्तरं माझी नाहीत, ही उत्तरं आहेत या तुमच्या माझ्या समाजाची. काही नोकऱ्या मिळाल्या, काही सुटल्या, काही मी स्वतः सोडल्या, पण प्रत्येक वेळी वडिलांचा आवाज हा कडकच होत गेला. तुला काही करायचंच नाहीये, तू आळशी आहेस, तुझ्या विचारांनी घर चालणार नाही, असं तसं. ते बरोबरही बोलत होते. घर माझ्या विचारांवर चालणार नव्हतंच, पण माझं आयुष्य तरी कोणावर चालणार होतं? यांच्यावर. आई मात्र काहीच बोलायची नाही. ती माझ्याकडे पाहायची. तिच्या नजरेत दोष नव्हता, फक्त भीती होती. तिला भीती वाटायची की हा मुलगा कुठे अडकून पडेल की काय, हा मुलगा आयुष्यात हरवेल का? कधी कधी मला वाटायचं मी आधीच हरवलेलो आहे, आता आणखी काय हरणार. पुढे लग्नाची चर्चा सुरू झाली. माझं नाव सांगितलं जाऊ लागलं, मुली पाहिल्या जाऊ लागल्या आणि मला प्रत्येक वेळी एकच प्रश्न पडायचा, मी कोणाला देणार तरी काय? माझ्याकडे ना स्थैर्य होतं ना मला माझ्याकडची खात्री होती. माझ्याकडे होती ती फक्त अस्वस्थता. आणि लग्न म्हणजे जबाबदारी आली आणि मी स्वतःची जबाबदारी उचलू शकत नव्हतो आणि लग्न करायला चाललो होतो. मी नेहमीच नकार देत गेलो. लोकांना ते खूप विचित्र वाटलं. असा शिकलेला मुलगा आणि लग्नाला नकार देतोय म्हणजे काहीतरी गडबड आहे. मी समजावून सांगू शकत नव्हतो की मला लग्नाला नकार नव्हता, मला नकार होता तो खोटेपणाला. मी समाजात वावरत होतो, लग्न, कार्यक्रम, सभा, पण मी आतून मात्र तिथे कधीच नव्हतो. लोक बोलायचे देश, धर्म, संस्कृती, परंपरा सगळं जपा, पण मला मात्र वाटायचं या सगळ्यात माणूस कुठे आहे?
मी हळूहळू एकटा व्हायला लागलो. माझे मित्रही दूर गेले. ते सो कॉल्ड सेटल झाले सगळे. त्यांच्या बोलण्यात आत्मविश्वास आला, माझ्या बोलण्यात मात्र शांतता वाढली. कधी कधी रात्री मी स्वतःशीच बोलत बसायचो, अरे पांडुरंग, तू चुकतोयस का? पण लगेच दुसरा आवाज यायचा, चुकणं म्हणजे काय? बहुसंख्य लोक जसं वागतात, जगतात, तसं न जगणं म्हणजे चुकलं का? नाही ना. मी कुठल्याही क्रांतीचा भागही नव्हतो. मी कुठल्याही विचारसरणीचा झेंडाही उचलला नव्हता. मी फक्त देत होतो तो नकार. नकार माणसाला मशीन बनवण्याला, नकार यशाला, सगळं मानण्याला आणि नकार त्या तयार उत्तरांना. आणि म्हणूनच मी या सगळ्या लोकांना धोकादायक माणूस वाटायला लागलो. कारण विचार करणारा माणूस नेहमीच धोकादायक असू शकतो. वडिलांशी वाद वाढत गेले. ते म्हणायचे, आम्ही कष्ट केले हे कुणासाठी रे? तुझ्याचसाठी ना. पण मी मात्र काहीच बोलत नसे, कारण ते खरंही होतं. पण माझं जगणं त्यांच्या कष्टांची सगळी परतफेड म्हणूनच असावं का? या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. मी फक्त एवढंच जाणत होतो की मी स्वतःला फसवू शकत नाही आणि तेच माझं सर्वात मोठं अपयश ठरत होतं. कधी कधी मला वाटायचं मी काही विशेष नाही, मी ना महान आहे ना कोणी क्रांतिकारक. मी फक्त आहे तो एक सामान्य माणूस जो स्वतःशी प्रामाणिक राहू पाहतोय. पण हेच प्रामाणिकपणा समाजाला खुपतोय, कारण समाजाला आरसे नको असतात, त्यांना अनुकरण करणारी माणसं हवी असतात. आणि मी आरसा झालो आणि म्हणूनच कदाचित बाजूला फेकला गेलो. आता मी एकटा राहायला लागलो. पूर्वी एकटेपणा परिस्थिती होती, पण आता ती माझी सवय झाली. लोकांचा आवाज कमी झाला, माझ्या डोक्यातला आवाज मात्र खूप वाढला. मी सकाळी उठायचो, कुठं जायचं नाही की काही करायचं नाही, फक्त उठायचं असायचं. आणि हे फक्त असणं हे देखील लोकांना भयानक वाटायचं, कारण लोकांना सतत काहीतरी करायला हवं असतं जेणेकरून त्यांना विचारच करायला लागू नये. मी मात्र हे सगळं करायचं थांबवलं आणि म्हणून माझे विचार सुरू झाले. मी स्वतःला विचारलं, माणूस जन्माला तरी का येतो? कोणी म्हणतं देवासाठी, तर कोणी म्हणतं देशासाठी, तर कोणी म्हणतं आपल्या कुटुंबासाठी. पण मला एकच उत्तर मिळालं, माणूस जन्माला येतो आणि नंतर त्याला कारणं शोधावी लागतात. मी स्वतःच कारण शोधत होतो आणि ते मला मात्र सापडत नव्हतं.
कधी कधी वाटायचं कदाचित काहीच कारण नसावं, कदाचित म्हणूनच माणूस फक्त जगतोय. पण हे साधं उत्तर मान्य करणं मात्र खूप कठीण होतं. मी पुन्हा नोकरी करण्याचा प्रयत्नही केला, पण जास्त दिवस टिकू शकलो नाही. ऑफिस म्हणजे मला तुरुंग वाटायचा. तेच ठराविक वेळ, तेच ठराविक काम आणि तीच ठराविक लोक आणि तेच ठराविक त्यांचं बोलणं. मी आतून मरायला लागायचो. एक दिवस अचानक लक्षात आलं की मी जिवंत आहे, पण मी जगतच नाहीये. आणि हे जाणवणं सगळ्यात भयानक होतं. मी स्वतःला दोष द्यायला लागलो. कदाचित माझ्यातच काहीतरी कमी आहे, कदाचित मीच चुकीचा आहे. पण लगेच दुसरा विचार यायचा, समाजही चुकीचा असू शकत नाही का? हा विचार करणंही तेव्हा धोकादायकच होतं, कारण मग सगळ्या नियमांवर प्रश्नचिन्ह उभं राहत होतं. मी पुन्हा गावाकडे गेलो. गाव मात्र तसाच होता, तिथले लोकही अगदी तसेच होते, पण मी मात्र बदललेलो होतो. माझ्या नजरेत आता प्रश्न वाढले होते, त्यांच्या नजरेत उत्तरं होती. गावात लोकांना खात्री होती की काय बरोबर आहे आणि काय चूक आहे, पण माझ्याकडे मात्र फक्त शंका होत्या. वडिलांशी फारसं बोलणं होत नव्हतं. आम्ही एकाच घरात राहायचो, पण पूर्ण वेगवेगळ्या जगात. आई मात्र अजूनही शांत होती. कधी कधी मला वाटायचं आईचं माझं एकमेव नातं आहे या जगाशी. एक दिवस आई म्हणाली, तू आनंदी तर आहेस ना पांडुरंग? हा प्रश्न खूप साधा होता, पण मला मात्र तो हादरवून गेला. मी उत्तर दिलं नाही, कारण मला माहीत नव्हतं की नेमका आनंद म्हणजे असतं तरी काय. लोक आनंदाला हसण्याशी जोडतात, समाधानाशी जोडतात, लोकांच्या यशाशी जोडतात, पण माझ्यासाठी आनंद हा फक्त एक शब्द होता. मी आईकडं पाहिलं, ती माझ्याकडे पाहत होती. त्या नजरेत कोणतीच तक्रार नव्हती, होती ती फक्त काळजी. आणि मला पहिल्यांदाच वाटलं की माझ्या अस्वस्थतेचा भार हा फक्त माझ्यावर नाही, तो माझ्या आईवर देखील आहे. हे जाणवणं असह्य होतं. मी पुन्हा घर सोडून शहरात आलो. आता मात्र मी आणखी जास्त एकटा झालो. मी स्वतःशी करार केला की मी किमान स्वतःशी तरी खोटं बोलणार नाही. माझ्याकडे यश नसेल, नोकरी नसेल, पैसाही नसेल, पण माझ्याकडे प्रामाणिकपणा मात्र असलाच पाहिजे.
आणि हे फार मोठं वाटत नाही, पण माझ्यासाठी मात्र तेच सगळं काही होतं. मी समजू लागलो, कोसला म्हणजे पराभव नाही, कोसला म्हणजे स्वतःच्या आत कोसळणं आणि त्या कोसळण्यातून स्वतःला पाहणं. मी कोसळत होतो, पण मी पळत नव्हतो आणि कदाचित हीच माझी सुरुवात होती. मी हळूहळू मृत्यूबद्दल देखील विचार करू लागलो. मरण्याची इच्छा म्हणून नाही, तर जगण्याचा अर्थ कळत नव्हता म्हणून. माणूस मरतो म्हणजे काय होतं? त्याचा श्वास थांबतो ना, की फक्त हृदय थांबतं? पण त्याआधीच माणूस अनेक वेळा जिवंतपणी मेलेलाही असतो. याचं काय? त्याचे स्वप्न मरतात, भ्रम मरतात, त्याच्या आशाही मरतात. मी स्वतःच्या आत असाच अनेक वेळा मेलो होतो. लोक म्हणतात, तू धीर धर. अरे पण धीर म्हणजे काय आणि कशासाठी धरायचा? भविष्यासाठी? पण भविष्य भविष्य म्हणजे तरी काय रे? आजचं उद्याचं रूपच ना. जर आज रिकामं असेल तर उद्या कसं ते भरलेलं असणार आहे? मी स्वतःला विचारलं, मी स्वतःला संपवावं का? आणि हा विचार आला तो गेला देखील, कारण मला मरायचं नव्हतंच, मला खोटं जगायचं नव्हतं. हा फरक खूप महत्त्वाचा आहे. मी आत्महत्येच्या विचारांवर थांबत नव्हतो, मी जीवनावर येऊन थांबत होतो. मी चालायला लागलो रस्त्यांवर एकटा. मला चालताना लोक दिसायचे, हसणारे, बोलणारे, धावणारे. मला प्रश्न पडायचा, हे सगळे लोक खरोखर आनंदी आहेत का, की ते फक्त अभिनय करत आहेत? कधी कधी वाटायचं संपूर्ण जग एक नाटक आहे आणि मी अभिनय करायला नकार देणारा एक उत्कृष्ट कलाकार आहे आणि त्याची किंमत म्हणजे मला मोजावा लागतोय तो एकटेपणा. पण अभिनय करून मिळणाऱ्या गर्दीपेक्षा हा एकटेपणा मला परवडतोय रे. मी पुन्हा पुस्तकांकडे वळलो, पण आता ज्ञानासाठी नाही, तर त्यांच्या सहवासासाठी. पुस्तकं मला साथ देत होती. ती माझ्यावर अपेक्षा ठेवत नव्हती, ती मला बदलायलाही सांगत नव्हती, ती फक्त होती माझ्यासोबत. मी विचार करू लागलो, माणसाची सर्वात मोठी गरज काय आहे? अन्न की पाणी की पैसा की त्याचं प्रेम? मला उत्तर मिळालं, स्वीकार. माणसाला कोणीतरी म्हणायला हवं, तू जसा आहेस तसा चालेल.
हा स्वीकार. माझ्या आयुष्यात असं म्हणणारं कोणीच नव्हतं, म्हणून मी स्वतःलाच म्हणायला शिकलो, पांडुरंगा, तू जसा आहेस तसा चालेल. हे वाक्य म्हणायला मला अनेक वर्ष लागली आणि ते म्हणताना माझे डोळेही भरून आले, कारण पहिल्यांदाच मी स्वतःला परवानगी दिली होती. मी आता मोठी स्वप्न पाहत नव्हतो, मी लहान अपेक्षा ठेवत होतो. आजचा दिवस पार पडावा बस इतकंच. लोकांच्या नजरेत हे अपयश असेल, पण माझ्या नजरेत हे जगणं सुरू झालेलं. मी हळूहळू शांत होत होतो. माझ्या आतली गडबड कमी होत होती. माझे प्रश्न संपलेले नव्हते, पण ते आता पहिल्यासारखं ओरडत नव्हते. ते बसून होते माझ्यासोबत. मी समजू लागलो की उत्तर सापडणं महत्त्वाचं नाहीच, तुम्ही फक्त प्रश्नांसोबत जगता येतंय की काय हे पहा. आणि मी तेच शिकत होतो. मी आता लोकांपासून पळत नव्हतो. मी लोकांकडे धावतही नव्हतो. मी फक्त होतो, जिवंत. सकाळ येते, रात्र जाते, मध्ये मी असतो. पूर्वी मला वेळ शत्रूसारखा वाटायचा, आता तो फक्त एक प्रवाह वाटतो. मी स्वतःला मोठे प्रश्न विचारणं देखील कमी केलं आणि लहान लहान गोष्टींमध्ये स्वतःला पाहू लागलो. सकाळचा उजेड, चहाचा वास, रस्त्यावरचा कुत्रा, झाडावर बसलेली चिमणी, या गोष्टींमध्ये कुठलाही अर्थ लपलेला नाही आणि म्हणूनच त्या खरंच सुंदर आहेत. लोक आयुष्याला अर्थ देतात. माझ्या मते आयुष्याला अर्थाची गरजच नाही. ते आहे हेच पुरेसं आहे. मी आता स्वतःला अपयशी म्हणत नव्हतो. मी स्वतःला यशस्वी देखील म्हणत नव्हतो. मी फक्त मनुष्य आहे आणि मनुष्य असणं हे माझ्यासाठी पुरेसं कठीण आहे. वडील अजूनही समाधानी नव्हते, पण त्यांचा राग आता मला तोडत नव्हता, कारण मी त्यांच्या अपेक्षांमध्ये स्वतःला अडकवणं थांबवलं होतं. आई अजूनही शांत होती, पण तिच्या नजरेत थोडी शांतता अधिक आली होती. कदाचित तिला जाणवलं होतं की मी हरलेलो नाही, मी शोधात आहे आणि शोधात असणं हे हरवण्यापेक्षा जास्त चांगलं असतं. मी समाजाशी शेवटचा करार केला की मी तुमच्यासारखा होणार नाही, पण मी तुमचा शत्रूही होणार नाही. मी माझ्या स्वतःसारखा राहीन. हे सोपं वाटतं, पण हेच सगळ्यात कठीण आहे. मी आता स्वतःला बदलायचा प्रयत्न करत नाही, मी स्वतःला समजून घ्यायचा प्रयत्न करतो आणि हळूहळू ते जमायला लागलं आहे. कधीकधी अजूनही अस्वस्थता येते, पण आता ती मला घाबरवत नाही, कारण मला माहीत आहे अस्वस्थता म्हणजे जिवंत असणं.
मी शेवटी कुठे पोचणार आहे हे मला माहीत नाही, पण मला इतकं नक्कीच माहीत आहे की मी खोट्या वाटेवर तरी नाही. आणि एवढंच माझ्यासाठी खूप पुरेसं आहे. मी पांडुरंग सांगवीकर आहे. माझं आयुष्य साधं आहे. माझी कथा देखील एकदम साधी आहे. पण ही साधेपणा माझ्या लढ्याची साक्ष आहे. कारण काही माणसं जग जिंकत नाहीत, ती स्वतःला जिंकतात. मी आता मागे वळून पाहतो. माझं बालपण, माझं गाव, माझं शिक्षण, माझे वाद, माझी शांतता, हे सगळं एखाद्या सरळ रेषेत बिलकुल नाही. हे सगळं तुटक तुटक ठिपक्यांसारखं आहे. पण हे ठिपके मिळूनच तर मी बनलोय ना. पूर्वी मला वाटायचं माझ्या आयुष्यात काहीच घडलं नाही. आता मला वाटतंय की माझ्या आत खूप काही घडलंय आणि तेच आता जास्त महत्त्वाचं आहे. मी कधी क्रांती केली नाही, मी कधी झेंडेही उचलले नाहीत, मी भाषणं दिली नाहीत, मी फक्त नकार दिलाय माझ्या खोट्या आयुष्याला, तयार स्वप्नांना, उधार घेतलेल्या अर्थांना. हा नकार शांत होता पण खोल होता. मला आता कळतंय, कोसला म्हणजे कोसळणं नाही. कोसला म्हणजे जुनी ओळख गळून पाडणं होय आणि त्या गाळण्यानंतर खरी ओळख दिसायला लागणं होय. मी अजूनही अपूर्ण आहे, मी अजूनही शोधात आहे, पण आता त्या शोधाबद्दल माझ्या मनात राग बिलकुल नाही, तर शांतता आहे. मी आता स्वतःला विचारत नाही की मी काय होणार. मी स्वतःला विचारतो, मी प्रामाणिक तरी आहे ना? बस. आणि बहुतेक वेळा हे उत्तर होच असतं आणि तेच माझं यश आहे. लोक कदाचित मला अपयशी म्हणतील, हे त्यांचं स्वातंत्र्य आहे, पण मी स्वतःला ओळखतो आणि स्वतःला ओळखणं हे कोणत्याही पदवीपेक्षा मोठं आहे. जर तुम्ही हे ऐकत असाल आणि तुम्हालाही कधी कधी वाटत असेल की मी कुठेच बसत नाहीये, तर लक्षात ठेवा, काही माणसं बसण्यासाठी जन्माला येतच नाहीत, ती शोधासाठी जन्माला येतात. आणि शोध म्हणजे धावपळ नाही, शोध म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं होय. मी पांडुरंग सांगवीकर आहे, ही माझी गोष्ट आहे. तुमची गोष्ट वेगळी असेल, पण तुमचा प्रश्न कदाचित माझ्यासारखाच असेल आणि तेच तुम्हाला आणि मला एकत्र आणतं.
मी थांबत नाही, मी संपतही नाही, मी फक्त चालत राहतो. लोकांना शेवट हवा असतो, स्पष्ट, ठोस, निश्चित. पण माझ्या आयुष्याला शेवट नाही, कारण ज्याला उत्तर सापडलं नाही त्याची गोष्ट संपतच नाही. मी आजही सकाळी उठतो, आजही चहा करतो, आजही रस्त्यावर चालतो. बाहेरून पाहिलं तर काहीच बदललेलं नाही, पण माझ्या आत संपूर्ण जग बदललेलं आहे. पूर्वी मला स्वतःचा तिरस्कार होता, आता मला स्वतःची ओळख आहे. ही ओळख फार मोठी नाही, ती गर्वाचीही नाही, पण ती शांततेची आहे. मी आता स्वतःला सिद्ध करत नाही, मी स्वतःला समजून घेतो. लोक विचारतात, तुला आयुष्यात असं काय मिळालं रे? मी उत्तरच देत नाही, कारण जे मला मिळालं आहे ते शब्दांमध्ये बसतच नाही. मला शांतता मिळाली आहे, मला प्रामाणिकपणा मिळाला आहे, मला स्वतःशी करार करण्याची ताकद मिळाली आहे. मी आता कोणावर दोष टाकत नाही, ना वडिलांवर, ना समाजावर, ना काळावर. कारण दोष देणं म्हणजे स्वतःच्या असहाय्यतेला झाकणं होय. मी असहाय्य आहे आणि ते मान्य करणं हीच माझी ताकद आहे. मी आता मृत्यूकडे भीतीने पाहत नाही, कारण मला कळलं आहे, मृत्यू शेवट नसतो, तो थांबा असतो. जसं श्वास घेताना एक क्षण थांबतो आणि पुन्हा श्वास सुरू होतो, अगदी तसंच. मी कधी मोठा माणूस होणार नाही, माझं नाव इतिहासातही येणार नाही, पण कदाचित मी एखाद्या माणसाच्या मनात एक प्रश्न जागा केला असेल आणि तो प्रश्न हा क्रांतीपेक्षा मोठा आहे. कारण क्रांती बाहेर घडते, प्रश्न आत घडतो. मी आता देव शोधत नाही, मी नास्तिकही नाही, मी फक्त स्वीकारतोय आपल्याला सगळं कळणं शक्यही नाही आणि ते न कळणं हे वाईट मुळातच नाही. मी आयुष्याला मोठ्या शब्दात मांडत नाही, मी आयुष्याला जगतोय पांडुरंग म्हणून. आजचा दिवस आला, मी आहे हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. जर उद्या आला तर तोही मी जगणार आहे, जर उद्या आलाच नाही तर आज तरी मी खोटा नव्हतो आणि हेच सगळ्यात मोठं आहे. तुम्ही हे ऐकत असाल आणि तुमच्या मनातही कधी कधी गोंधळ असेल तर स्वतःला एक गोष्ट सांगा, माझं आयुष्य इतरांसारखं नसलं तरी चालेल, कारण काही वाटा ह्या एकट्यानेच चालाव्या लागतात आणि त्या वाटांवर कोणी टाळ्याही वाजवत नाही, पण त्या वाटांवर तुम्हाला तुम्ही सापडता स्वतः. मी पांडुरंग सांगवीकर आहे. मी सापडलो नाहीये, मी शोधात आहे आणि शोधात असणं हेच माझं जगणं आहे. आता काही बोलायचं उरलेलं नाही, कारण जे सांगायचं होतं ते शब्दांपेक्षा मोठं आहे. मी आयुष्य समजलो नाही, मी आयुष्य उलगडलंही नाही. मी फक्त एवढंच केलं की मी आयुष्याशी खोटं बोललो नाही. लोक विचारतील, अरे पांडुरंग, मग मिळालं तरी काय? मी सांगतो, मला स्वतःकडे पाहण्याची हिंमत मिळाली. मला स्वतःपासून पळून न जाण्याची हिंमत मिळाली. मला माझ्या अपूर्णतेशी शांत राहता आलं. हे फार मोठं वाटत नाही, पण हे फार दुर्मिळ आहे, कारण बहुतेक लोक स्वतःपासूनच पळत असतात आणि मी तसा पळणारा माणूस नाही. मी थांबलो, मी पाहिलं, मी स्वीकारलं. पण माझं आयुष्य यशाची गोष्ट नाही आणि ती अपयशाचीही गोष्ट नाही. ही आहे एका सामान्य माणसाची गोष्ट, जो स्वतःशी प्रामाणिक राहू पाहतो आणि तेवढंच पुरेसं आहे. जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं असेल तर कदाचित तुमच्यातही थोडासा पांडुरंग आहे. तो घाबरलेला आहे, तो गोंधळलेला आहे, तो प्रश्नांनी भरलेलाही आहे. तुम्ही एकच करा, त्याला दाबू नका, कारण तोच तुमचा खरा आवाज आहे. मी पांडुरंग सांगवीकर आहे. मी कुठे पोचलो नाहीये, मी कुठे जाणारही नाहीये, हेही मला माहीत नाही, पण मी चालणार आहे आणि चालत राहणं हेच माझं आयुष्य आहे. धन्यवाद.